जालना बुलढाणा जिल्ह्यासह ग्रामीण भागात ठिकठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. जालना बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामीण भागासह धावडा, वाढोणा व बुलढाणा जिल्ह्यातील चौथा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त धावडा, वाढोणा व चौथा येथील सर्व गावकरी मंडळींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून गावात मिरवणूक काढण्यात आली असून वाजत गाजव मिरवणूक साजरी करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय अशा घोषणा देऊन आंबेडकर पुतळ्यापासून गावाच्या मुख्य मार्गाने मिरवणूक काढण्यात आल्या. यावेळी सर्व समाजातील व गावकऱ्यांची व महिला, तरुण, पुरुष व भीमसैनिक यांची उपस्थिती होती, अशी माहिती गावकरी यांनी दिली आहे. News reporter Hari Borhade, Zee India चोवीस तास, जालना.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर मी.
S D J Max. असं आहे का?
D J Max.
आंबेडकरांचा, डॉक्टर आंबेडकरांचा, डॉक्टर आंबेडकरांचा. धन्यवाद. यानंतर आपल्या कार्यक्रम.
मी फक्त चार मुद्द्यावर बोलणार आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि व्यसन. आपला बाबासाहेबांचा तुम्ही आताचा फोटो बघा, मागचा बघा, तेव्हाचा पण बघा, बाबासाहेबाचा चेहरा कसा आहे? फ्रेश आहे. आहे का कोणता व्यसन? हा, दुसरा मुद्दा झाला. आता पुस्तक वाचल्याने मस्तक सुधारतं. जे मस्तक सुधारलेलं असतं ते कुणापुढे नतमस्तक होत नाही. पोटाची खळगी भरण्यापेक्षा पाठीचा कणा ताठ ठेवण्यासाठीच प्रत्येकानं जगलं पाहिजे. ज्या समाजाचा पाठीचा कणा ताठ असतो त्या समाजाला भिकेचे डोळे कधीच लागत नाही आणि तो समाज खऱ्या अर्थाने उभा राहतो. अं, मुलांना बाबासाहेबांची जयंती एवढी थाटात साजरी करा, एवढी थाटात, पण कोणतेही व्यसन नका करू, कारण तुमचं अनुकरण करून लहान मुलं करत असता. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुरुषाच्या जयंतीनिमित्त कोपरकर साहेब तसेच उपसरपंच बोराडे साहेब, इक्बाल सेठ बोराडे साहेब, तसेच बेलाप्पा पिसोळे, शंकर देवकर, बेलाप्पा पिसोळे, डॉक्टर कुलकर्णी, तसेच वाड्यातील समस्त बौद्ध मंडळी, गावातील नागरिक मंडळी यांनी या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली, याबद्दल मी सर्वांच्या मनापासून स्वागत करतो.
अकोला अकोट पर अकोला अकोट येलापूर परतूर नाही अकोला अकोट.
जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अतिउत्साहात साजरी करत आहोत. तर ग्रामपंचायतच्या आपले उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, डॉक्टर साहेब, पत्रकार आणि उपस्थित सर्व भीमसैनिक, धावडा ग्रामपंचायतचे आमचे नागरिक, सर्वांना या जयंतीच्या माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा व ग्रामपंचायतच्या वतीने सुद्धा हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील अतिशय ज्या काही बाबी घडलेल्या आहेत ते तुम्हाला सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव होतं भीमराव रामजी आंबेडकर. त्यांचा जन्म चौदा एप्रिल एकोण अठराशे एक्क्याण्णवमध्ये मध्य प्रदेशमधील महू गाव जे त्या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलाचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या शालेय जीवनात दररोज अठरा तास अभ्यास करायचे. म्हणजे.
D J Saurabh Ade.